हाय हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आणि हो, ही रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ही रेसिपी पूर्ण एंडपर्यंत नक्की पहा. तर तुम्ही माझ्या थंबनेलवरून आणि टायटलवरून तर पाहिलंच असेल की मी आज म्हणजे काही तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही माझी ऑर्डर आहे ना, तर ही ऑर्डर तर म्हणजे आदल्या दिवशीच आली होती, दुसऱ्या दिवशी मला बनवून द्यायची होती. पण जे काल धुलिवंदन होतं त्यासाठी मला दोन ऑर्डर होत्या. पण ही जी ऑर्डर आहे तर ही ऑर्डरसाठी थोडी ही हेच झालेली आहे. आणि ज्या त्या ताई आहेत ना, म्हणजे ज्यांची मी ऑर्डर घेतली होती त्या ताई खूप स्वभावाने छान होत्या. तर त्यांना मी सांगितलं, म्हणजे आम्ही बोलता-बोलता असा विषय निघाला, तर मी म्हणजे यूट्यूब वगैरे कुकिंगचं चॅनल माझे आहे, तर त्या म्हणल्या मग इथं शूट करा. तर मी म्हणलं नाही, नंतर म्हणजे नेक्स्ट नेक्स्ट टाईम बघूया. तर म्हणजे नाही नाही, तुम्ही एवढे छान छान व्हिडिओ बनवता तर तुम्ही हा व्हिडिओ शूट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या यूट्यूब चॅनलवरती टाका. आणि त्यांना पण खूप आवड आहे म्हणजे असे कुकिंग वगैरेची, पण त्यांनी खूप मला सपोर्ट केला. आणि तुम्हाला आधीमधून त्यांचा म्हणजे सपोर्ट करताना तुम्हाला दिसेल, पण त्यांनी ज्यावेळेस मी कुकिंगचे व्हिडिओ बनवत होते त्यावेळेस त्यांनी मला म्हणजे मध्ये आधी सपोर्ट केलेला आहे. तर हे तुम्ही बनवत आहे मटण दालचा, त्यांची दोन किलोचे दालचा बनवून द्यायचा होता, तर त्यासाठी त्यांनी दोन अडीच किलो मटण आणलं होतं. आणि तुम्ही इथं पाहत असाल की व्हिडिओमध्ये लहान लहान मुलं म्हणजे कलर वगैरे खेळत होते. आणि हो, म्हणजे त्यांना माहिती नव्हतं. मी पण जरा थोडंसं म्हणजे नाही का लाज लाजते जरा बाहेर व्हिडिओ बनवायसाठी, पण त्या म्हणल्या अजिबात लाजू नका, हा व्हिडिओ तुम्ही शूट करा आणि जेवढं होईल तेवढं तुम्ही यानंतर हा व्हिडिओ बनवून तुमच्या कुकिंग चॅनलमध्ये टाका, असं त्या बोलल्या. मग थोडंसं मला बरं वाटलं. मग नंतर मी जेवढं होईल तेवढं तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. ते तुम्ही पाहत असाल की सगळ्यात आधी मी घेतलं तर कांदा, तमालपत्र ॲड केलेली आहे, आलं लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे. गरम मसाला तर मी जेवढं तुम्हाला माहितीच आहे की मी चिकन मसाला, मटन मसाला, होममेड मसाला ॲड करून नंतर मी जे काय आहे सगळा मसाला वगैरे आहे ना ते आपले परतून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना मिक्स करून धुवून वगैरे आपल्या मसाल्यामध्ये ॲड करून ते मग मी चांगल्यापैकी परतून घेतलेला आहे. आणि हो, हा व्हिडिओ ना खूप म्हणजे मोठा नाही, छोटा शॉर्टच व्हिडिओ काढलेला आहे. तर तुम्ही तर पाहत असाल की मी व्हिडिओ शूट करत आहे आणि त्या ताई जी आहेत त्या माझ्या मदतीसाठी, म्हणजे शक्यतो आपल्या प्रत्येक ठिकाणी जर गेलं तर कोण मदत करत नाही, म्हणजे कसं स्वयंपाकवाल्या असं म्हणजे मी ऑर्डर घेते पण म्हणजे भरपूर ऑर्डर घेते आतापर्यंत. हा म्हणजे जी ऑर्डर घेतलेली आहे ती फर्स्ट टाईमच मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. पण इथून पुढं पण मी तुमच्याशी आता नक्की जी ऑर्डर येतील ना बाहेरची ते तुमच्याशी नक्की शेअर करेन, कारण मी खूप मोठे मोठे स्वयंपाक घेते तरी खूप मोठे म्हणजे लग्नाचे वगैरे घेत नाहीये, फक्त आपले जे नाही का बड्डे वगैरे, जेणेकरून सत्तर ते ऐंशी किलोपर्यंत तांदळाचं म्हणजे जे क्वांटिटी तेवढी आहे शेवटची माझी, पण त्या म्हणजे तेवढे घेते मी. आणि तिथं तुम्ही पाहत असाल की डाळे वगैरे त्यांनीच टाकून दिलेलं आहे, जे मटण आहे त्यांनीच आपल्या मसाल्यामध्ये ॲड करून दिलेलं आहे. तर नंतर मी फक्त इथे मिक्स केलेलं आहे.
तर आपण इथं मटण मिक्स करून नंतर आपण एकसारखी क्वांटिटी करून घेणार आहे. तर तुम्ही इथं पाहत असाल की आणि दालचा इतका खूप टेस्टी झाला होता. त्यांच्या घरातल्या लोकांना खूप छान असा आवडला. नंतर त्यांची बिर्याणीची जी ऑर्डर आहे, तर ते पण तुमच्याशी पूर्ण मी शेअर करेन. हा जो थोडा छोटासा अ, म्हणजे शॉर्टच व्हिडिओ झालेला आहे, खूप मोठा व्हिडिओ नाहीये. डिटेलमध्ये मला एवढं सांगता आलेलं नाही, पण तरीही मी त्या- त्यांच्या आनंदासाठी मी हा व्हिडिओ शूट केला आणि तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही तर पाहत असाल, अ, थोडंसं मी इथं दोन अ, म्हणजे स्लाइस घेतलेल्या आहे बटरच्या. बटरच्या अ, जे आहे तर ते इथं टाकून दिलेले आहे आणि एकदम व्यवस्थित मी पाणी वगैरे, चिंचाचं पाणी वगैरे सगळं ॲड ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही इथं पाहत असाल की जे आपला तांदूळ आहे, कोलम तांदूळ एकदम दोन किलो एकदम बनून तयार झालेला आहे. तो पण भात आहे एकदम सुटसुटीत असा झालेला आहे. तिथं मी आता टाकत आहे गावरान तूप आपल्या दालच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि अ, एक ते दोन चमचे इथे मी घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर मला ही ऑर्डर केल्याच्यानंतर दुसरीकडे पण मला सहा किलोची बिर्याणी बनवून द्यायची होती. तिथं पण जाऊन मी दोन अ, सहा किलोची बिर्याणी बनवलेली आहे, पण तो व्हिडिओ मला शूट करता आलेला नाही. अ, फक्त काय झालं, खूप गडबड होती मागं, त्याच्यासाठी मला जे काही अ, व्हिडिओ आहे ते शूट करता आलेले नाही. पण हा अ, शूट केलेला आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की शॉर्ट व्हिडिओज बनवून टाकलेला आहे. म्हणजे शॉर्ट म्हणजे चार ते पाच मिनिटाचा झालेला आहे, तरीही डिटेलमध्ये मला सांगता येत नाहीये. मग त्याच्यामुळेसाठी अ, थोडंसं अ, हे करून घ्या, समजून घ्या. तिथं आपला परफेक्टली दालचा बनवून झालेला आहे. तर तुम्ही इथं पाहत असाल की मी अ, क्वांटिटी एकदम व्यवस्थित ठेवलेली आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही केलेला नाही. तर त्यांना आणून तसंच मी त्या पद्धतीने बनवलेलं आहे. आणि नंतर मी त्यांनी ताटं काढल्याच्या नंतर माझ्या लक्षात नव्हतं. त्यांनी त्या म्हणल्या की हे जे आहे ना, ते तुम्ही व्हिडिओ काढून घ्या. तर ते हा व्हिडिओ पण मी काढून घेतलेला आहे. तर चला तर मग फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा आणि असं माझ्या छान छान व्हिडिओला लाईक करत राहा, कमेंट करत राहा. बाय.